Vlog one hundred fourteen.
Ram Ram मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ. आता आपल्याला साडेवर जायचंय, चला आपण जाऊया. मित्रांनो, हे बघा टाकीचा दुसरा टॉप आहे. काम चालू आहे फायनल करायचं. त्या टाकीचं पहिलं केलं, त्यानंतर ते बघा ते काल हे केलं आणि आता आज हे चालू आहे. मित्रांनो, आत्ताच घरी आलोय बघा. बसलोय इथे Parthavi आणि साक्षी चाललंय खेळायचं. मित्रांनो, आता जेवाय बसलोय बघा. ही हुलग्याची भाजी, चपाती, ही कारळीची चटणी खाऊन घेऊया. मित्रांनो, आजारी असल्यामुळे काही जास्त ब्लॉग बनवला नाही. आता बघा संध्याकाळी जेवाय बसलोय. आज मंगळवार आहे. भेळ आणली होती मम्मीने, ते खातोय. हे बघा असं Parthavi बघा त्या साक्षीला म्हणते काय खाते. फोटो घ्या पाहिजे होता एक फोटो घ्या.
काय खाते का पिलू ती?
भेळ.
अच्छा.